आनंदवाडी सेवा सोसायटीच्या चेअरमनसह चार संचालक अपात्र, निवडणूक खर्च सादर न केल्यानं झाली कारवाई. श्रीगोंदा तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या आनंदवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सार्वत्रिक निवडणुकीचा खर्च न दिलेल्या कारणानं चेअरमनसह पाच संचालक अपात्र करण्याचा आदेश सहाय्यक निबंधक सहकारी संस्था श्रीगोंदा यांनी काढला. याबाबत दत्तात्रय नलावडे यांनी तक्रार अर्ज दाखल केला होता. याबाबत सविस्तर माहिती अशी की आनंदवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीची सार्वत्रिक निवडणूक 2022 रोजी पार पडली. सदर निवडणुकीसाठी निवडून आलेल्या संचालकांनी विहित मुदतीत निवडणूक हिशोब सादर केला नसल्याची तक्रार महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 2014मधील नियम क्रमांक 66मधील तरतुदीनुसार दत्तात्रय दादा नलावडे यांनी जिल्हा सहकारी निवडणूक निर्णय अधिकारी अहमदनगर यांच्याकडे तक्रार केली होती. याबाबत जिल्हा सहकारी निवडणूक निर्णय अधिकारी यांची सहाय्यक निबंधक सहकारी संस्था श्रीगोंदा यांना कायदेशीर प्रक्रिया पार पाडत सुनावणी घेण्याचा आदेश देण्यात आले होते. सदर आदेशाच्या अनुषंगानं सहाय्यक निबंधक संस्था श्रीगोंदा अभिमान थोरात यांनी तक्रारदार दत्तात्रय नलावडे तसेच सोसायटीचे चेअरमन शांताराम पांडुरंग भोईटे, संचालक बाळासाहेब केशव गिरमकर, रमेश पोपट गिरमकर, उद्धव तुकाराम गिरमकर, सुनीता नारायण गिरमकर यांना त्यांची बाजू मांडण्याची योग्य ती संधी देण्यात आली होती. सदर सुनावणी सुरू असतानाच शांताराम भोईटे व इतरांनी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेश रद्द करण्याबाबत विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था नाशिक विभाग नाशिक यांच्याकडे पुनर्निरीक्षण अर्ज दाखल केला होता. विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था नाशिक यांनी भोईटे व इतरांचा पुनर्निरीक्षण अर्ज फेटाळून लावत जिल्हा सहकारी निवडणूक निर्णय अधिकारी यांचा आदेश कायम केला होता. त्याच अनुषंगानं सहाय्यक निबंधक सहकारी संस्था श्रीगोंदा यांनी आज दिनांक 25 जून 2024 रोजी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 व त्याखालील निवडणूक नियम 2014मधील तरतुदीनुसार आनंदवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन शांताराम पांडुरंग भोईटे, संचालक बाळासाहेब केशव गिरमकर, रमेश पोपट गिरमकर, उद्धव तुकाराम गिरमकर, सुनीता नारायण गिरमकर यांना कलम 73 क अ 1 उपकलम 4 व त्याखालील समिती निवडणूक नियम 2014चे नियम 66नुसार आनंदवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित, आनंदवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या संस्थेचे संचालक म्हणून राहण्यास तसेच पुढील 3 वर्ष कालावधीसाठी अपात्र केले असून सदर पदे रिक्त झाल्याबाबतचा आदेश दिला आहे.
या निकालामुळे सहकारावर मोठा परिणाम होणार असून भोईटे व इतर संचालक काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. दत्तात्रय नलावडे यांच्या वतीनं वकील म्हणून निलेश संतोष शेलार यांनी काम पाहिले, तर त्यांना शिवराज कोकाटे यांनी सहकार्य केले.